हॅलो मित्रांनो, welcome to Cric Marathi channel. क्रिकेटचे अपडेट्स मराठीमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, काल एकदम शानदार दमदार एंट्री केलेली आहे आर सी बीने फायनलमध्ये. पंजाबला एकशे एक रनवर त्यांनी ऑल आऊट केलं आणि एकदम धमाकेदार फायनलमध्ये एंट्री केलेली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आर सी बी आधी कधी कधी फायनलमध्ये पोहोचली, कोणत्या इयरला ती फायनलमध्ये पोहोचली होती, तेव्हा काय झालं आणि तेव्हा कॅप्टन कोण होतं? आर सी बी याआधी तीन वेळेस फायनलमध्ये पोहोचली होती आणि ही आर सी बीची आता चौथी वेळ आहे, फोर्थ टाईम आहे जी आर सी बी फायनलमध्ये पोहोचलेली आहे. सगळ्यात पहिले आर सी बी दोन हजार नऊ टू थाउजंड नाईनला फायनलमध्ये पोहोचली होती. तेव्हा कॅप्टन होता अनिल कुंबळे, पण तेव्हा आर सी बी डेक्कन चार्जर्सकडून फायनल हरली होती. त्याच्यानंतर आर सी बी फायनलमध्ये पोहोचली ती दोन हजार अकरा टू थाउजंड इलेवनला. तेव्हा कॅप्टन होता डॅनियल विटोरी आणि तेव्हा जी R C B Sunrisers Hyderabad S R एचकडून ही फायनल हरली होती. त्याच्यानंतर आर सी बी फायनलमध्ये पोहोचली दोन हजार सोळा टू थाउजंड सिक्स्टीन आणि तेव्हा कॅप्टन होता विराट कोहली. दोन हजार सोळा जेव्हा विराट कोहली टॉप फॉर्ममध्ये होता, पण तेव्हाही आर सी बी फायनल हरली ती एस आर एचकडून, सनरायझर्स हैदराबादकडून. आणि आता आज दोन हजार पंचवीस आर सी बी परत फायनलमध्ये पोहोचलेली आहे आणि कॅप्टन आहे रजत पाटीदार. पण यावेळेस आर सी बीचा बेस्ट चान्स दिसत आहे, कारण यावेळेस आर सी बीची सगळी टीम फॉर्ममध्ये आहे, सगळेजण कॉन्ट्रीब्यूट करत आहे. त्यामुळे बघूयात की आर सी बी आता फायनल जिंकते की नाही.